श्रद्धालु तीर्थयात्री अभी भी चले जाएगा भाई, कोई भी श्रद्धालु तीर्थयात्री श्रद्धालु तीर्थयात्री पर्यटक तीर्थयात्री।
तर प्रशासनाचं असं आता म्हणणं आहे की पावसामुळे खूप नुकसान झालंय रस्त्याचं, तर पुढचे चार पंधरा दिवस तरी किमान रस्ता पुन्हा चालू होणार नाहीये.
आता इथं तर लोकांचं आता सगळं खाण्यापिण्याची सगळं व्यवस्था म्हणजे संपत चाललंय आणि काही लोकांकडे प- पैशाचे व्यवहार भरपूर हे होणार शकत.
तब आप दे दीजिए. तो उन्होंने बोला नहीं, यात्रा तो चल रही है, आप आप आएंगे तो दे देंगे, हम देंगे.
हॉटेलवाले वगैरे म्हणाले तिथे भाजी, राशन वगैरे सगळं संपलेलं संपत आलेलं आहे, तरी याच्या पुढं काय अ, खाण्यापिण्याची व्यवस्था ही होण- होणे अशक्य आहे.
आम्ही चारधाम यात्रेसाठी उत्तराखंडमध्ये आलो होतो. तर अठ्ठावीस तारखेपासून आम्ही इथं जवळजवळ दीडशे दोनशे लोक अडकलेलो आहे आणि इथं प्रशासनाचं असं आता म्हणणं आहे की पावसामुळे खूप नुकसान झालंय रस्त्याचं, तर पुढचे चार पंधरा दिवस तरी किमान रस्ता पुन्हा चालू होणार नाहीये. तर आम्हाला थोडी मदत हवी होती इथे इथून बाहेर पडण्यासाठी.
आता स्थानिक इथले प्रशासन म्हणतंय की पंधरा दिवस अजून थांब, वेळ आहे, वेळ लागेल आणि एवढं रोड एवढं हे होणार नाही आणि दोन दिवस आणि तर हे करणार म्हणते ते. आता इथं तर लोकांचं आता सगळं खाण्यापिण्याची सगळं व्यवस्था म्हणजे संपत चाललंय आणि काही लोकांकडे क- पैशाचे व्यवहार भरपूर हे होणार शकत आहे.
तब आप दे दीजिए. तो उन्होंने बोला नहीं, यात्रा तो चल रही है, आप आप आएंगे तो दे दीजिए, हम देंगे.
आप यहाँ से गए ना, उसके संबंध में बात और उसके संबंध में।
काही आम्ही थोडंसं हे आहे, बेमार आहे, त्याप्रमाणे आम्हाला नेऊन सोडायची व्यवस्था करावी.
सांग.
पन्नास ते एकशे पन्नास ते दोनशे पर्यंतची लोक या ठिकाणी आले अडकलेले आहेत. महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ पाच सहा जिल्ह्यातली लोक आहेत. सातारा, सांगली, कर्नाटक या ठिकाणाहून अनेक लोक या ठिकाणी अडकलेले आहेत.
सांगली, ठाणे, Mumbai.
प्रशासनाला विनंती आहे की या लोकांना इथून बाहेर कसं करून बाहेर काढा, जेणेकरून पुढचा प्रवास व्यवस्थित होईल. काही लोकांच्या सुट्ट्या पण संपत आलेल्या आहेत. या शासकीय नोकर या ठिकाणी आहेत, त्यांच्या देखील सुट्ट्या संपलेल्या आहेत. तरी आप- माझी विनंती आहे की आम्हा सर्वांची विनंती आहे की या ठिकाणून आम्हाला कसंही बाहेर काढावं.